सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
मशागतीसाठी खतांची मात्रा देण्यासाठी शेतकरी शिवारात. शिरोळ तालुक्यात या आठवड्यात झालेला मुसळधार पाऊस सर्वच पिकांना लाभदायक ठरला. यामुळे शेतकरी वर्ग पेरणीपूर्व व पेरणीनंतर शेती मशागत करण्यासाठी सरसावला आहे. मंगळवारी झालेल्या पावसामुळे ऊस पिकासह भाजीपाला पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. आता या पिकांना गरज आहे ती विविध खतांच्या मात्रांची. आपल्या पिकांना रासायनिक, सेंद्रिय, द्रवरूप खते व औषधे देण्यासाठी शेतकरी वर्ग आपल्या कुटुंबासह शिवाराच्या बांधावर राबताना दिसत आहेत. पिकांना आवश्यक असणारे पाणी पावसाच्या रूपाने निसर्गाने दिले आहे. आता या पिकांची योग्य वाढ व त्याला नवसंजीवनी मिळण्यासाठी, रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी विविध रासायनिक, सेंद्रिय खते व औषध फवारणीची गरज आहे. आपल्या शेतातील पिकांचा रंग पाहून पिकांना सध्या कोणत्या खतांची व औषध फवारणीची गरज आहे हे शेतकऱ्याला कळते. यानुसार तशा खतांची मात्रा देण्यासाठी तालुक्यातील शेतकरी वर्ग व्यस्त दिसत आहे. तालुक्यात ऊस हे पीक प्रमुख आहे, तरी तरीही नगदी पीक म्हणून दोडका, टोमॅटो, कोबी, फ्लॉवर, काकडी, भेंडी, गवारी, ढबू मिरची, दुधी भोपळा, वांगी आदी भाजीपाला घेण्याकडे बहुतांशी शेतकऱ्यांचा कल वाढत आहे. सध्या या भाजीपाला वेलांना फुलकळी सुटली आहे. या फुलकळीचे रूपांतर फळात होण्यासाठी योग्य जीवनसत्वाची आवश्यकता असते. ही जीवनसत्वे फवारणीद्वारे शेतकरी वर्ग देत आहेत. तसेच फुलकळीवर किडीचा, रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कीटकनाशक औषध फवारणी करण्यात शेतकरी राजा व्यस्त आहे. तसेच पाऊस झाल्यानंतर ऊस पिकात मशागत करण्यासाठी योग्य घात आली आहे. यासाठी छोट्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने मशागतीची कामे करताना दिसत आहेत. समाधानपूर्वक पाऊस झाल्याने आता पिकांना योग्य खतांचा आहार देण्यासाठी सर्वच शेतकरी वर्ग दिवसभर आपापल्या शिवारात राबत आहेत. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.